मंडळी, पुण्यात आंबेगाव बुद्रुक येथून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. माध्यमात आलेल्या बातमीनुसार एका व्यक्तीने आंबेगाव येथील शिवसृष्टीच्या बाहेरील फ्लेक्सवर लघुशंका केल्यानं आता वातावरण तापलेलं आहे. रात्रीच्या सुमारास दोन तरुण तिथून जात असताना त्यांनी हे कृत्य पाहिलं आणि जाब विचारत व्हिडिओही काढला. पुढे त्या व्यक्तीला पोलीस ठाण्यातही आणलंय, मात्र तिथेही त्या व्यक्तीने असभ्य वर्तणूक केल्याचं कळून येते. पण त्याने हे असं का केलं? कोण होता तो व्यक्ती? त्याची पत्नीही तिथं होती, मग तरीही त्याने हे कृत्य का केलं? तो मतिमंद असल्याचा दावा खरा आहे की खोटा आहे? काय नक्की झालेलं आहे सगळं सविस्तर पाहून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुण्यातील आंबेगाव येथील शिवसृष्टी प्रकल्प परिसरातील शिवसृष्टीच्या बोर्डवर एका वयस्कर व्यक्तीने लघुशंका केल्याची धक्कादायक घटना ही समोर आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झालाय. व्हिडिओ व्हायरल होता शिवभक्तांमध्ये तीव्र संताप पसरलाय. आता हे लाजिरवाणे कृत्य करणाऱ्या वयस्कर व्यक्तीचं नाव Amol Kulkarni असल्याचं समजलं जातंय. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तपास सुद्धा सुरू केलेला आहे. स्थानिक नागरिकांनी शिवसृष्टीच्या समर्थकांनी Amol Kulkarni याच्या कृत्याचा तीव्र निषेध केलाय. आता सदर Amol Kulkarni नावाच्या गृहस्थाला शिवभक्तांनी आणि स्थानिकांनी पकडून भारती विद्यापीठ पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. सुरुवातीला तो व्यक्ती मतिमंद असल्याचा दावा करत होता किंवा आला होता, पण शिवभक्तांनी तो खरंच मतिमंद आहे का याची हॉस्पिटलला नेऊन शहानिशा करण्यात यावी अशी मागणी केली. कारण सदर व्यक्तीची वागणूक पोलीस ठाण्यात सुद्धा अडेलतट्टूपणाची होती असं व्हायरल व्हिडिओतून दिसतंय. जेव्हा संतप्त शिवभक्तांनी त्याच्या वागणुकीवरून राग व्यक्त केला आणि कोरटकर, सोलापूरकर यांची नावं घेतली तेव्हा तो व्यक्ती सोलापूरकर वेडा आहे असं त्रागा करून म्हणताना स्पष्ट दिसतंय. अगदी आंबेगाव येथील शिवसृष्टी प्रकल्प परिसरात असणाऱ्या शिवसृष्टीच्या बोर्डावर अमोल यांनी लघुशंका केल्यामुळे मराठा समाजात आक्रमक झालाय. आरोपीला मराठा समाजाने काळे फासलेले. जमावाने Amol Kulkarni याला पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांसमोरच शिवभक्तांनी Amol Kulkarni याला असं का केलं म्हणत जाब विचारला. त्यावेळी वयस्कर व्यक्तीकडून उडवाउडवीची उत्तरं सुद्धा देण्यात आली. पुणे पोलिसांनी जमावाला शांत करत Amol Kulkarni याला ताब्यात घेतलं. भारती विद्यापीठ पोलीस या घटनेचा तपास करतायत. तसंच जेव्हा पोलिसांनी त्याला तू असं का केलं विचारलं तेव्हा देखील त्यानं उलटसुलट उत्तर दिली होती. पण सदर या घटनेमुळे शिवसृष्टीच्या पावित्र्याला धक्का लागल्याची भावना शिवभक्ताकडून व्यक्त होत आहे. अशा लाजिरवाण्या कृत्यांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाईची मागणी शिवभक्तांनी मंडळी केलेली. या तक्रारदार नैनाथ अमराळे यांनी सांगितलं की आज पहाटे तीनच्या सुमारास ते आणि त्यांचा मित्र तिथून जात असताना शिवसृष्टीच्या मुख्य गेटसमोर अल्टो गाडी क्रमांक एम एच बारा पी सी दहा पस्तीस गाडीजवळ एक व्यक्ती शिवसृष्टीच्या सूचना फलकावर लघुशंका करताना दिसला होता. ही घटना अक्षय याने रेकॉर्ड केली. आता त्यावर अमोल कुलकर्णीला विचारणा केली असता त्याने काही बाई उत्तर दिली आणि काय करायचे ते करा असं म्हणून उत्तर दिलं. नैनाथ असं म्हणाले की त्यांची पत्नी स्नेहा कुलकर्णी यांनी संगनमताने त्यांना साथ देऊन धार्मिक भावना दुखावल्यात. आता यापूर्वी कोरटकर आणि सोलापूरकर यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून संपूर्ण शिवप्रेमींच्या भावना दुखावल्याचा आरोप या निमित्ताने शिवभक्तांनी केला. मागे अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वक्तव्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. अगदी आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्याही पेटाऱ्याचा वापर केला नव्हता, तर त्यांनी चक्क औरंगजेबाच्या सरदारांना लाच दिली होती असं ते एका मुलाखतीत म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्याचा विविध स्तरातून निषेध झाला. अनेक राजकीय नेत्यांनी त्यावरून तीव्र प्रतिक्रिया सुद्धा दिल्या आणि या सर्व वादाच्या पार्श्वभूमीवर सोलापूरकर यांच्या पुण्याच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यानंतर आता त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली होती. एक व्हिडिओ जारी करत सोलापूरकर यांनी आपली भूमिका तेव्हा स्पष्ट केली होती. आता पुढे कोरटकर यांनीही इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत यांच्याशी फोनवर बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही चुकीची वक्तव्य केली होती. त्यामुळे संपूर्ण शिवप्रेमी संतापले होते. कोर्टात त्याला नेलं होतं, अटकही झाली होती, मात्र त्याला जामीन सुद्धा नंतर मंजूर झाला. अगदी तसंच मागच्या काही दिवसांपूर्वी मुळशीच्या पौड येथील एका देवीच्या मंदिरात थेट लघुशंका करत नौशाद तसेच चांद नावाच्या एका व्यक्तीने गैरकृत्य केल्याचे त्यावरूनही मोठा गजब झाला होता. आता त्यामुळे वातावरण तापलं होतं. या सगळ्या एका पाठोपाठ एक अशा घटना घडल्याने महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी यामुळे चिडलेत. आता आंबेगावातील शिवसृष्टीबद्दल बोलायचं झाल्यास ही तब्बल एकावन्न लाख रुपये खर्चून बनवण्यात आलेली आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी असणारी ऐतिहासिक थीम पार्क असणारी ही शिवसृष्टी पाहायला फक्त पन्नास रुपये दर आकारला जातो. पुण्यासह बाहेरच्या जिल्ह्यातून अनेक पर्यटक ही शिवसृष्टी पाहायला येत असतात. अगदी महाराजांच्या इतिहासातील साहसी दृश्ये, मराठा सैन्याचे शूर पराक्रम आठवणीत राहावेत म्हणून या शिवसृष्टीची उभारणी केली आहे. अभय भुतडा फाउंडेशनतर्फे यासाठी एकावन्न लाख रुपये देण्यात आले होते. आता त्यातच वातानुकूलित शिवसृष्टी असल्याने अनेक जण याचा लाभ घेतात. इतिहासातील अनेक कथा, वस्तू तसंच चित्रे यामुळे येथे येणारे पर्यटक भारावून जातात. मात्र याच शिवसृष्टीच्या बाहेर Amol Kulkarni नामक व्यक्तीने हे असभ्य कृत्य केल्याने सर्व स्तरातून आता टीका यावर होते. सध्या पोलिसांवर हे प्रकरण शांततेने हाताळण्याची जबाबदारी आहे. आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हालाही मंडळी काय वाटतंय कमेंट करून जरूर सांगा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.